ही मागे पुढे चालणारी गाडी आहे. जर तुम्हाला प्रॉब्लेम येतो आहे, गाडी चढत नाही, चढावं चालत नाही, हे बेल्ट लूज झाले, आता हे टाईट आहे, हे जर लूज झाले तर चालत नाही गाडी, जास्त पळत नाही. तर त्याला काय करावं लागतं, याचा नट लावावा लागतो मागून. हां, हे दोन नट ढिल्ले करून तिकडचे बी ढिल्ले गेले की आजो मागून जर नट लावला आहे याला टाईट करायचा. हे जो इंगल लावला आहे या इंगलला इथं चारी राहते अशी बनवलेली, म्हणजे कट मारलेला असतो इथं, एवढा कट पुढे एवढा कट, म्हणजे हे दोन लूज केल्यानंतर याला जेवढा टाईट केला जेवढं पुढे जाईन हे हे जेवढं पुढे सरकणार आहे हा साप जेवढं पुढे सरकेन तेवढे दोन बेल्ट टाईट होता. टाईट झाले यांना टाईट केलं की मग नंतर यांना दोघींना टाईट करून घ्यायचा. पहा मग गाडी कशी पळते. हे जर लूज असले ना तर तुम्ही कितीही ताकद लावा गाडी पळणारच नाही. तेवढ्या करता तुम्हाला असं एक इंगल सरळ इंगलला इथं हे जो इथं जो होल राहतं तिथं असा कट मारून घ्यायचा असं लंबा लंबा, आणि मागून हे याला हे नट ढिल्ले केल्यानंतर हे टाईट करायचं आहे बिलकुल जबरदस्त. मग चालायला एकदम फास्ट पाहिजे गाडी. हरिओम रसवंती उद्योग समूह, जलगाव, महाराष्ट्र, गणेश धनगर.